JCBनी थोडी लेवल करून घेतोय जागेची. पावसाळ्यामध्ये मग छान अशी हिरवळ पसरेल. थोडंसंच करायचं आहे, जास्त असं नाही काम आहे. आज ते काम करून घेणार आहे पूर्ण. आणि आता आई आणि पप्पा पण आलेले इथे जरा चक्कर मारायला, घराची पाहणी करण्यासाठी.
वरती बसवा, खाली बसवा.
खाली खाली भात, इकडे नाही. हो, ही गाडी आली ना लवकर म्हणून. थोडा वेळ नाही ना, परत येत नाही ते लोक, म्हणून त्यांच्या मागे पळत आलो. सकाळी पाऊस आलेला. अच्छा.
क्लियर आता है मैडम?
ये देखो.
हाँ, खींच के हमारे भेजने का मैडम.
को भी चाहिए.
हमारे में क्लियर नहीं आता.
ये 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 ये. हा अमित आहे का बाईक चालवतोय? दगड खूप आहे बाबा, खूप दगड आहे. काय करायचं?
हॅलो बकरी. ये ये ये. छी छी चमी या. हॅलो बकली बकली, कशी आहे तू? ये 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 ये. खाऊ नाहीये माझ्याकडे काय. ये ये.
नाही, फोन नाही केला.
हे बघा, हे अननस बघितलं का? <laughs>
चल, वाढलंच नाही ते.
आता तरी
चल ठीक है, ठीक. ये 8 का एक बनाओ, एक ठन बनाओ पहिले 8 का. ये वाला कितने का है?
पाय दुखतोय. अरे.
दे मावशी तुला.
दीदी समजी नको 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 नको. नाही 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 नाही. अरे कुठे नाही, तू थांब ना, तू नको ना चालू, थांब, मला भीती वाटते.
बरं झालं ग.
धनसिंग अमित. <laughs> अमित का काम. हे नको, भागो भागो भागो. हे यमुने, हे बघ काय करतोय. नको.
तिकडे बाहेर टाकायचं.
हा नाही नाही, गेटच्या बाहेर नाही. कुठे टाकायचा? कोंबडीला? जा बाहेर नाही. कुठे लांब न्यायला सांग ना त्याला रस्त्यावर. ते बघ त्या पोरांनी पकडला बघ. पोरं काय ऐकू नको, ते छोट तरी ऐकतंय का? दगड घेऊन लगेच मागे मागे पळतय. रस्त्यावर सोडून ये. पकड, उचल उचल उचल. आणि वर पकड पकड पकड. हा, गुड बॉय. अरे वा वा वा, कोंबडी पकड, कोंबडी. कॉक कॉक. आतमध्ये आतमध्ये, घरात नाही तिला. साळुंकी बघायला गेली. साळुंकी आहे ती उमराची पानं बकरीला घेते. आहे पिल्ल? आहे का ग? घे ना. हे हात घालते का? साळुंकी नाहीये आत आहे. आई ग, अय्या, तू काढलं बाहेर. कोंबड्यांमध्ये सोडूया. ए बा, बाहेर काढलंय नाही.
बाहेर काढलं. पडल पडल पडल.
आत ठेवून द्यायचं ना त्यांना आता?
हा?
आत.
अजून नाही, अजून मोठा होऊन द्या.
आत टाकून दे तिला, आत टाकून दे.
आत टाक, आत टाक, नाही तर कावळे मारतील.
तिथे आत ठेवायचे थोडे मोठे झाल्यावर.
तो पिंजरा, लाकडी पिंजरा आहे ना.
थोडे दे, थोडे.
पण ते परत येतील ना, फिरतील ना.
किती? तीन पिल्ले किती आहे?
पाच.
पाच.
पाच पिल्ले.
वा.